स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कशी तब्येत वगैरे ठीक नाही सध्या. तर आता आम्हाला ते रावेचं चालू आहे, तर त्याचे ते डेमो वगैरे करायचे राहिले होते. कॉलेजला जाऊन बोनाफाईड घ्यायचं होतं, कॉलेजला जाणार, त्याच्यानंतर शेतात जाणार आहे. तर आता पोरं वगैरे येतात. काय आहे हे बघा, हे मित्रांनो, हे काळं आहे आमचं, हे दिसायला का? की परवा ना कर, ये जमाना बदल जाएगा, आग चाहत की लग जाएगी, ये जमाना बदल जाएगा. मग तेजू भाऊ, आज कसं वाटत आहे?
आज काहीच नाही, आम्ही ते कॉलेजला जाणार आहे आणि सॉईल विषयी मॅडमला बोलणार आहे, सॉईल टेस्टिंगच्या विषयी.
हां हां
अँड आम्हाला ते मॅन्युअल घ्यायची आहे आमची, ती मॅन्युअल घ्यायला जाणार आहे.
हां, तर चला मित्रांनो, मग असं आपण जाऊ.
मदान करा याला, याला मदान करा.
काय ए ए अबे, असे सडके धंदे कुठं करत राहतो ते. चला, आता आलो कॉलेजला आणि कॉलेजला कुठे जायचं रे?
सॉईलच्या लॅबमध्ये.
सॉईलच्या लॅबमध्ये आणि मॅडमला वगैरे बोलायचं आहे. सॉईलची सर्टिफिकेट घ्यायसाठी आम्ही अजून काहीच झालं नाही, तर पाहू, पटपट जाऊ, बोलू. हे आम्ही घेतलं काय रे, ग्रेड कार्ड घेतलं आम्ही.
ग्रेड.
आणि हे कॉलेज आमचं, म्हणजे कॉलेज एकदम सुनसान आहे, कारण की सगळे पोरं गेलेले आहेत ते याला, ते शिवार फेरीला, फेरी नर्सरी पाहायला. आणि आमचं मस्त ऑफिस आहे. काय करायला?
हार्वेस्टिंगचा डेमो.
आणि आमच्या उमरखेडचे रोड भी किती बेकार आहेत.
देखो.
देखो देखो देखो, कौन आया है डेमो, ये रस्ते देखो किसने बनाए है रस्ते की सब.
गाडीवाला है घर से कचरा निकाल, गाडीवाला है घर से कचरा.
होय.
सरकार निकालो, पूरी सरकार, ये से सरकार निकालो. तर नितीन गडकरी साहेबांनी आमच्या इकडे लक्ष द्यायला पाहिजे.
काही नाही, हायवे मध्ये नुसता पैसा आहे, या छोट्या रोड मध्ये पैसा नाही, म्हणून इकडं कोणी लक्ष देत नाही. हायवे मध्ये पैसा काय असं नसते साहेब.
बरोबर नाही साहेब तुमचे, लक्ष द्यायला पाहिजे.
तरी काय नाही,
हे असा रस्ता इथून नाही वर खेळते पुढचं सेमच आहे, असं सारखंच आहे.
आता त्यापेक्षा ते आहे. कसं आहे माहिती आहे का?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आणि इथून हे पोरं इथं हे काय बॅनर फिनर काढत आहे, तर प्रिंटा वगैरे आम्ही मारून आणल्या आणि इथून सर्टिफिकेट घ्यायचं, सह्या वगैरे घ्यायच्या, फोटो काढायचे.
सज्जन होता.
मग पुन्हा आम्हाला अजून बी जायचं आहे याच्या गावाला जायचं. वाट बघत आहेत त्याच्या घरची वाट बघत आहेत
कशाला कशाला, कोणाची त्याची का?
आपली रे.
उभं आहे, उभं आहे, उभं आहे, उभं आहे.
तर मित्रांनो, आम्ही आलो कृषी काय रे तू कोणत्या केंद्र, कृषी केंद्रावर, कृषी केंद्रावर आलो आम्ही.
कृषी केंद्र आहे. डबल व्हिडिओ बनव रे.
पाहू
फोटो काढ.
आता कशी भूक लागली आम्हाला,
तर आम्ही खाणार आहे वारंगा खिचडी आणि भजे. तर भजे आमच्यासाठी गोड गोड नवीन काढत आहे. गोड गोड, सॉरी, गरम गरम हो, गोड गोड भजे असतात पण ते घरी असतात, पण इथे गरम गरम भजे काढतात.
याला भूक लागली म्हणून आणली.
होतात दाखव किती लेकर आहे, किती महिना चालू आहे, किती महिना चालू आहे.
ढेरी पाहते तू, ढेरी अशी अशी का असं असं आहे, त्याच्यामुळे तिथं खिचडी बोलवली.
ती मम्मी खायला पाहिजे व्हिडिओ. ते टाका.
वारंगा खिचडी आली आमची.
कढी भया, कढी कढी एकदम जास्त आणा. दाखवून दे हे सगळं, दाखवू दे असं सगळं हे ना खाल्लं नाही त्यांना. बाय मित्रांनो, हे भजे, ही प्लेट पण आणि हे कांदा, हे सर्व यांनी खाल्लेलं आहे एकट्याने.
तुम्ही पाहू शकते.
हो, आमचे सायले सायले ही खिचडी फक्त माझी आहे, मी खाली ठेवली कारण ते सेफ्टीसाठी.
हे
माझे हे खाल्लेच यांना बी झालं सायले.
सर्टिफिकेट आहे म्हणजे कॉलेजचं कव्हरिंग लेटर आणि कॉलेजमध्ये आता निघत आहोत. अच्छा चला, ते कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आमचं झालेलं आहे सर्व, हे आपण घेतल्या साहेबाच्या. आता आम्ही जातो इंडस्ट्रीला. इंडस्ट्री आहे MIDC कडे. तुमच्या भावाला ब्लॉग पाय म्हणते. चला येतो, चला दाखवतो मित्रांनो. तरी तुम्हाला उमरखेडचा व्ह्यू तर माहीतच आहे काय विषय आहे. फुल बेकार आहे उमरखेड, सगळीकडे नुसता धुळा धुळा आहे. मग तोंडाला वगैरे तशी तब्येत ठीक नसल्यामुळे तोंडाला बांधूनचा आवाज आहे, सोडावी लागते, करावी लागते, तर असा विषय आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. आलो ॲग्रो इंडस्ट्रीवर, अशी आहे इंडस्ट्री वगैरे काही माहीत नाही, सगळं अंगात भिजू राहिलं.
थांबा त्याच्यात, थांबा तुम्ही, थांबा.
हे आहे इंडस्ट्री. आता आमचे झालेले आहे.
गोट्या काय करते?
हे काय झालं हे लवलीच्या भावाचं म्हणजे श्रेयसच्या दादाच्या याच्यात आई इंडस्ट्रीमध्ये आम्ही आलेलो आहोत. हे आहे त्यांचे दुकान. हे बाय, हे श्रेयस गोविंदवार खाजत आले.
काय होय बे?
चला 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 चला.
जाऊन आलो, झालं ना आपलं, झालं.
इथं काय आलो आता? हं? भाऊ झोपला आहे.
बाय कोणासोबत आहे बाय पहिले? सोयाबीन काढायचं फोटो काढणाऱ्याच्या नंतर आम्ही तिथं सोयाबीन काढलेलं आहे, ते जमा करताना फोटो काढणार.
असा आहे विषय मात्र.
आता सोयाबीन काढणार
आम्ही इथं फवारणी केली ती
म्हणून सोयाबीन चांगलं आहे.
मग
अबे तुम्ही फवारणी कुठे गेली माहिती आहे का? तिथे गेली फवारणी म्हणजे काहीच नाही आलं.
नाही नाही, मी इथंच केलती.
आणि ती हिरवगारच राहिले पण अजून वाढलं नाही.
मग चांगलं आहे ना. दाणे जास्त मोठे आहे.
याला
चला रे चला, पटापट चला. हे बा पोरं आमची. चला चला रे चला, पा चला पटापट ए चल रे.
चलो
हे पा शेतकरी कास्तकार
फोटोग्राफर.
हे पाहिजे आमचा फोटोग्राफर. तर चला मित्रांनो, हे वावर होतं, त्याच्यात आम्ही ते काय सोयाबीन कापलं, ढिगं मारून ठेवले. लय दिवस झालं कामच काम चालू आहे, त्यामुळे तब्येत वगैरे बिघडली आहे की नाही रे रे? हं? चला चला, शेतात आलो बा. चिक्कू मळा मळा चिक्कूचा मळा आहे बा, पूर्ण चिक्कू. मी चिक्कू आणि हे पण चिक्कू असं आहे. हे बा पूर्ण थंडगार वातावरण आहे. इथे एकाने एक चिक्कू आहे तोडून ठेवलेला आहे. हे बा, हे पूर्ण चिक्कू आहे, कडक आहे. तो अजून वाळायचे वाळे राहिले, हवेनं पडले ते खाली, नरम वगैरे काही नाही. होईल, पिकवते ते. चला दम यायला यार. हे आमची गँग समोर आहे. हे याची गाडी हे होय. याचं वजन, तो वजन किती आहे? 1.5 क्विंटल आहे,
अरे 160.
160 क्विंटल आहे. आणि त्याचा टायर पा गेला गायब
अबे किलो म्हण रे, किलो म्हण, क्विंटल आहे.
होते 160 किलो, अरे टायर गायब. विषयच हार्ड झाला, म्हणून कमी खात बे.
मीठ लावा.
सगळा सगळा टायर खाली दबून गेला असा डायरेक्ट नील.
Is the all problem.
हे बाई, हे बाई, टायर याचे टायराचे पंक्चर पा. संपलेला आहे आजचा ब्लॉग. आता आलो घरी, तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.